सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील वीरांगनांच्यावर आधारलेलं पुस्तक. आज आपण प्रकरण तिसरं सुरू करतोय, प्लेगचं थैमान. मंदिरातच एका बाजूला आम्ही तीन दगड मांडले. सगळ्यांच्या जिभेची चव गेली होती, पण कसे तरी दोन घास पोटात ढकलून आला दिवस मावळत होता. बापू काका तर अंथरुणावर निपचित पडून असत, मधून मधून कण्हत. तसे त्यांचं खाणं पिणं व्यवस्थित होतं, पण ते अंथरुणातून उठत नसत, सतत झोपूनच असायचे. संध्याकाळ झाली की कुत्रे भेसूर आवाजात ओरडू लागायचे. त्यामुळे वातावरणातील भयानकता अधिकच वाढायची. एक दिवस अंधार पडल्यावर मी दिवली पेटवतच होते तर एकदम बाळ जोरात ओरडू लागले, वहिनी वहिनी, मला काय चावतंय बघ. मी दिवली घेऊन धावत गेले आणि पाहते तो काय, सगळ्या अंगाला डोंगळे चिकटलेले. बाळ अगदी कळवळत होते. मंदिराच्या दुसऱ्या अंगाला बापू काकांचं अंथरूण होतं, पण त्यांना इकडे काय घडतंय याची काही कसं भानच नव्हतं. मी एक एक करून बाळच्या अंगाला चिकटलेले डोंगळे काढू लागले. बाळचं शरीर पूर्ण रक्तबंबाळ झालं होतं. बाळना दुसऱ्या गोधडीवर झोपवून त्यांना शांत केलं. लेकरू रडून रडून थकलं आणि झोपी गेलं. अजून किती भोग भोगायचे? बाळनं कधी बरं वाटेल? बापू काका कधी हिंडते फिरते होतील? आम्ही सगळे आमच्या भगूरच्या घरी एकत्र आनंदात कधी राहायला जाऊ? अशी अनेक प्रश्नांची मालिका माझ्या मनात थैमान घालत होती. आणि त्याच वेळी आठवण झाली मामंजींची. त्यांचं क्रियाकर्मसुद्धा आम्ही केलं नव्हतं. 13वा दिवस जवळ येत होता. कसं आणि काय करणार होतो आम्ही? आम्हाला मंदिरात येऊन 8 दिवस झाले होते आणि एक दिवस अचानक मंदिराजवळ बैलगाडी येऊन थांबली. गेल्या 8 दिवसात आम्ही जिवंत आहोत की मेलो हे पाहायलासुद्धा एकही माणूस इकडे फिरकला नव्हता आणि आज अचानक बैलगाडी? कोण असेल बरं? असा विचार करतच मी बाहेर डोकावलं तर रामभाऊजी दातार आणि भट भाऊजी गाडीतून खाली उतरत होते. मी झटकन पुढे होऊन म्हणाले, भाऊजी तुम्ही इथे कसे? बाबा कुठे? माझ्या प्रश्नाला उत्तर न देता आत शिरता शिरता त्यांनी विचारलं आणि समोरच स्वारींना पाहिलं. बाळना मांडीवर घेऊनच बसले होते. रामभाऊजी म्हणाले, बाबा तुला ताबडतोब नाशकाला घेऊन येण्याची आज्ञा आहे बाबांची. चला वहिनी, सामान आवरा. तितक्यात तात्या बाहेरून आले. म्हणाले, रामभाऊ कुठे घेऊन जाणार वहिनीला? वहिनीलाच नाही, तुम्हाला सगळ्यांनाच न्यायला आलोय. मंदिरात येऊन राहण्याची वेळ आली पण मला कळवलं नाही का? रामभाऊ, निरोप धाडायला माणूस तर हवा ना.
बरं, जे झालं ते झालं. आता जास्त उशीर करू नका. मी गाडी आणलीये, निघूया. मी बाळला घेऊन इथेच थांबतो. तुम्ही सगळे जा. उगाच तिकडे पण लागण नको. स्वारींनी नकार दिला. पण रामभाऊजी लगेच बोलले, बाबा, अरे हीच का आमची परीक्षा केलीस? बाळलाही घेऊन जायचं. तिकडे एखाद्या चांगल्या वैद्याचे उपचार घेता येतील किंवा ग्रंथीज्वराच्या रोग्यांवर जिथे उपचार होत आहेत तिथे बाळला नेता येईल. आता स्वारी येण्यास तयार झाली. पण घराकडे एक चक्कर टाकायला हवी होती. मंदिरात मुक्कामाला येताना घाईघाईत कसं बसं घर बंद करून आलो होतो. मी भाऊजींना हळूच तसं सुचवलं. त्यांनी स्वारींना सांगितलं आणि आम्ही तिघे घरी आलो. रामभाऊजी आणि बापूकाका बाळजवळ थांबले. घराच्या आवारात प्रवेश करताच मला एकदम भडभडून आलं. सारंच कसं भकास आणि भयाण दिसत होतं. अंगणातली तुळस बिचारी सुकून गेली होती. मागच्या परसातली बागही पालापाचोळ्यांनी भरली होती. बाहेरून सारंच उद्ध्वस्त गढीसारखं वाटत होतं. भाऊजींनी पुढे जाऊन घराचं कुलूप उघडलं आणि मी लग्न होऊन पहिल्यांदा या घरात आले त्या साऱ्या आठवणी एकदम धावत येऊन मला बिलगल्या. आमचा उंचच उंच जाणारा झोका, रंगात आलेल्या गाण्याच्या भेंड्या, थट्टा मस्करी, स्वारींची मायावती, मामंजींच्या जीवघेण्या हाका आणि आमच्या साऱ्यांचाच आक्रोश. घरातल्या वस्तू माझ्याकडे केविलवाण्या नजरेनं पाहत होत्या. इतके दिवस घरचं सगळं घरच जणू बेवारस असल्यासारखं पडलं होतं. पदर खोचला, झाडणी हातात घेऊन घरभर अंगण, घर, परसदार झाडून स्वच्छ केलं. आवश्यक ती भांडी कुंडी पोत्यात भरली. स्वारी आणि भाऊजी माडीवरची आवरावर करायला गेले आणि मी देवघरात गेले. देवघरही उदास वाटत होतं. मामंजी होते तेव्हा एक दिवसही पूजा चुकली नव्हती. श्री <clears throat> देवी सुक्ताचा रोज पाठ आणि अभिषेक. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. किती मंगल आणि पवित्र वातावरण असायचं. मी एका पितळी डब्यात देव ठेवले आणि माझं लक्ष गेलं सासूबाईंच्या अक्षय सौभाग्य करंड्याकडे. सासूबाई गेल्यानंतर थोड्याच दिवसात घरी चोरी झाली होती. त्यात सासूबाईंचा कुंकवाचा करंडाही गेला. पण आमच्या लग्नाचं निश्चित करून मामंजी त्र्यंबकहून घरी आले आणि त्याच वेळेस इकडच्या स्वारींना तो करंडा मागच्या अंगणात तुळशी वृंदावनापाशी गवसला. मामंजींना हा एक शुभशकूनच वाटला. मनोमन ते म्हणाले, नव्या सुनेच्या पायगुणानं गेलेलं सुख परत येणार. किती भोळे होते मामंजी. मी तो करंडा बरोबर नेण्यासाठी उचलला. उघडून त्यातली कुंकवाची चिरी कपाळावर टेकली आणि भाऊजी आले देवघरात. म्हणाले, ही अष्टभुजा मी खंडोबाच्या देवळात नेऊन पोचवतो. तिथे तिची पूजा अर्चा नीट होईल.
पण भाऊजी, आपली कुलदेवता? अगं वहिनी, आपलं सगळं स्थिरस्थावर झालं की आणू आपण तिला परत घरात. पण तरी ती खंडोबाच्या देवळात म्हणजे? मी करेन ना आई जगदंबेचं सगळं यथास्थित. वहिनी, अगं तू करणार नाही म्हणून का मी असं करतोय? आत्ताची वेळच तशी आहे. वेस ओलांडून तिला न्यायचं त्यापेक्षा इथंच ठेवू. पुजारी रोज पूजा करेल, आपण सांगू त्याला तसं. तू काळजी करू नकोस. चल, निघायला हवं. खरं तर त्या घरातून माझा पायच निघत नव्हता. भूतकाळ मला मागे मागे ओढीत होता. भाऊजी अष्टभुजेची मूर्ती उचलून बाहेर पडले, पण मी थिजल्यासारखी तिथेच उभी होते. मागून हळूच स्वारी आली. येसू अशी हाक मारून अलगद माझ्या खांद्यावर त्यांनी हात ठेवला आणि इतका वेळचा दाबून ठेवलेला हुंदका बाहेर पडला. येसू, निघायला हवं. बाळ वाट बघत असेल. हो, खरंच निघायला हवं होतं. आलेलं संकट गेलं की मी या घरात परत येईन. पुन्हा पहिल्यासारखे सुखाचे दिवस येतील असं मी स्वतः स्वतःच्या मनाला आश्वस्त केलं. मूकपणे त्या वास्तूलाही आश्वासन दिलं. मनोमन त्या वास्तुपुरुषाला नमस्कार केला आणि आम्ही तिथून बाहेर पडलो. तोपर्यंत तिन्ही सांजा झाल्या होत्या. ती रात्र मग आम्ही मंदिरातच काढली आणि पहाटेच गाड्या नाशिकच्या दिशेने निघाल्या. पाळणा रस्त्यात धक्क्यांचा काही त्रास नको म्हणून स्वारी पाळणा घेऊन टांग्याने निघाली. दुपार होईपर्यंत आम्ही नाशकात पोचलो. रामभाऊजींच्या वाड्यातच गेलो सगळे. त्यांच्या आईनं मला मायेनं जवळ घेतलं. त्यांच्या प्रेमळ स्पर्शानं मीही सुखावले. रामभाऊजींच्या घरातली माणसं मला परकी वाटलीच नाहीत. अगदी घरच्यासारखंच वाटलं तिथं. तात्या भाऊजींनी गाडीतलं सामान उतरवलं. दातार भाऊजींच्या वाड्यातल्याच दोन खोल्यांमध्ये आम्ही ते सामान नेऊन ठेवलं. पण स्वारींचा टांगा पोचायला रात्र झाली. आम्ही सारे काळजीनं वाटच पाहत होतो. चटकन बाळचं अंथरूण घातलं. त्यांना इतकीही दगदग सोसवली नव्हतीच. खूप थकवा आला होता आणि अंगही बरंच तापलं होतं. रामभाऊजींनी कुठलीशी मात्रा चाटवली आणि बाळणा जरा झोप लागली. बापूकाकांचं औषध पाणी करून मीही लवणले. सकाळी दातारांच्या वाड्याला जाग आली तेव्हाच मीही उठले. पाणी भरलं आणि बापूकाकांना औषधासाठी उठवावयास गेले. पण बापूकाका काहीच हालचाल करेनात. स्वारींना आणि भाऊजींना हाका मारल्या. दोघे धावत आले. पाहतात तो काय, बापूकाकांचा चेहरा काळा ठिक्कर पडलेला आणि श्वास लागलेला. अखेरची घरघर सुरू होती. रामभाऊजींनी औषधासाठी धावाधाव केली, परंतु काहीच उपयोग झाला नाही.
बापूकाका आम्हाला सोडून गेले. त्यांचे सारे क्रियाकर्म आटपून आलो आणि रामभाऊजींनी बाळचा विषय काढला. म्हणाले, बाळला आपण इस्पितळात ठेवूया. स्वारींना ऐकून एकदम भीती वाटली. म्हणाले, नाही नाही, मी बाळला अशा स्थितीत माझ्यापासून दूर ठेवणार नाही. अरे बाबा, तिथे डॉक्टर आणि सेवा करणाऱ्या परिचारिका असतील. पण तरी माझ्या बाळाला मी तिथं ठेवणार नाही. अरे तिथे योग्य औषधोपचार होतील, बाळ बरा व्हायला हवाय ना. मग असं करूया, मी पण बाळाबरोबर तिथंच राहील. चालेल, रोग्याबरोबर एका माणसाला राहण्याची परवानगी असते. मग कुठं स्वारी तयार झाली आणि बाळना आम्ही क्वारंटाईन म्हणजे प्लेगच्या इस्पितळात ठेवलं. स्वारी रात्रंदिवस तिथेच राहत होती. भाऊजी रोज घरून डबा घेऊन जायचे. मी आता घरी फारच एकटी झाले होते. भाऊजी डबा घेऊन गेले की ते परत येऊन स्वारींबद्दल आणि बाळबद्दल काय सांगतात याचीच मी वाट बघत बसायचे. भाऊजींच्या तोंडून दोघांची खुशाली ऐकली की जीव भांड्यात पडायचा. माझ्या मनावरचा ताण थोडा हलका व्हावा म्हणून झालेलं संभाषण भाऊजी अधिक रंगवून सांगायचे. बरेचदा थट्टा मस्करी करायचे. काही क्षण माझ्या चेहऱ्यावर हसू उमटायचं, ते पाहूनही भाऊजींना बरं वाटायचं. म्हणायचे, वहिनी किती काळजी करतेस, सारे ठीक होईल, बाळाला घेऊन बाबा लवकर घरी येईल. माझ्याही मनाला तेवढाच दिलासा मिळायचा. एक दिवस भाऊजी जरा तावातावानेच घरी आले. हातपाय धुवून टोपी खुंटीवर ठेवली आणि पडवीतच येरझाऱ्या घालू लागले. मनाशी काही विचार करत असावेत. त्यांच्या हालचालीतून त्यांच्या मनात राग, चीड असावी असं वाटत होतं. पण मध्ये चेहऱ्यावर आनंद आणि समाधानही दिसायचं. मनात काय खळबळ चालली आहे याचा मला अंदाज बांधता येईना. भाऊजी स्वतःहून आता काही सांगतील, मग काही सांगतील म्हणून वाट पाहत मी आपली तांदूळ निसत बसले. पण भाऊजींची अस्वस्थता वाढलेली पाहून मीच विचारलं, काय झालंय भाऊजी, कशासाठी एवढी घालमेल आहे? अगं वहिनी, हे समजतात तरी स्वतःला कोण? आम्ही काय जनावरं आहोत? कुणाबद्दल एवढा राग आहे भाऊजी? हेच ग आमच्या छाताडावर येऊन बसलेले स्वतःला काय राज्यकर्ते समजतात? एक ना एक दिवस आमचा देश सोडून जायचंय म्हणावं, लक्षात ठेवा. काय झालं भाऊजी, नीट सांगणार का? भाऊजी फेऱ्या मारायचे एकदम थांबले. मी तांदूळ निसत बसले होते तिथे माझ्याजवळ येऊन म्हणाले, वहिनी, अगं इस्पितळातली ती परिचारिका, शेवटी ती गोऱ्या कातडीचीच ना, तिच्या वागण्यात हळूवारपणा कसा येणार? अगं बाई, पण केलं काय या परिचारिकेनं? अगं सगळ्याच रुग्णांवर खेकसत होती. जखम धुण्यात काहीच हळूवारपणा नव्हता आणि बाळच्या जखमेतील आयडोफॉर्मची वात तिनं इतकी खसकन ओढली की वेदना असह्य होऊन आपला बाळ मूर्छित झाला.
अगो बाई परमेश्वरा, माझं लेकरू कळवळलं हो. शी, कशी ही बया. माझाही जीव कळवळला. अगं बाबालाही हे सहन झालं नाही. त्याने त्या परिचारिकेला एकदम दूर ढकललं. तर रास्कल असं म्हणून ती बाबाच्या अंगावरही खेकसली. इतर रुग्णांशी ती अशीच धसमुसळेपणानं वागत होती. शेवटी बाबाचा संयम सुटला आणि त्यानं चक्क तिच्यावर हात उगारला. अगो बाई, खरं की काय? आता काय होईल? मी घाबरूनच म्हणाले, भाऊजी यांचं जरा चुकलंच नाही, आपल्या बाळचं कसं होणार? वहिनी, बाबाचं चुकलं? उलट झालं ते योग्यच झालं. या गोऱ्यांना जरा हिसका दाखवायलाच पाहिजे. समजतात कोण स्वतःला? इतक्यात राम भाऊजी आणि आबा आले. आबा म्हणाले, काय तात्या, कोणाला हिसका दाखवायचा? मग भाऊजींनी इस्पितळातली सारी हकीकत त्या दोघांनाही सांगितली. त्यांनाही स्वारींचं वागणं योग्यच वाटलं. भाऊजी म्हणाले, मला जर आज बाबाचा अभिमान वाटतोय. नुसताच त्या परिचारिकेला चपराक देऊन तो थांबला नाही, तर बाळची आणि इतरही रुग्णांची जखम बाबांनी स्वतः अतिशय हळुवारपणे धुतली. तात्या भाऊजी मोठ्या कौतुकानं सारं सांगत होते, पण माझ्या मनात वेगळेच विचारचक्र सुरू झाले. आणखी काय काय संकटं ओढवणार होती ते एकट्या परमेश्वरालाच ठाऊक. मनातल्या मनात मी आई जगदंबेला हात जोडून तिच्याकडे सगळ्यांच्या ख्यालीखुशालीची भीक मागितली. त्र्यंबकेश्वराला मी नवसही बोलले. त्याच्यावर विश्वास टाकून आला दिवस ढकलत होते. मंडळी, आज आपण इथे थांबूया. याच्या पुढचा भाग मी उद्या वाचीन. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. पुन्हा एकदा शुभाताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं सुंदर प्रभावशाली लिखाण असलेलं पुस्तक त्यांनी मला वाचायला परवानगी दिलेली आहे. धन्यवाद ताई.